गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
नवी मुंबई जनतेचे रक्षक बनले भक्षक! आंतरराष्ट्रीय गांजा तस्करी प्रकरणी खारघर पोलीस ठाण्याचे हवालदार सचिन भालेराव, अंमली पदार्थ विरोधी कक्षाचे संजय फुलकर आणि कस्टम अधीक्षक प्रशांत गौर यांच्यावर गुन्हा दाखल. तर नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. नवी मुंबईच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने चौदा एप्रिलला नेरूळ सेक्टर पंधरा मध्ये एका घरावर छापा मारून आशिष गवारे, अहमद ऑलगी व आकाश मोर्या याची गांजा तस्करी करताना धरपकड केली. परंतु आकाश मोर्या हा पसार झाला. पोलिसांनी घटनास्थळावरून दोन लाखांचा सतरा किलो एकोणीस ग्रॅम हायड्रो गांजा जप्त केला. या प्रकरणाच्या चौकशीअंती आरोपी सुजित बँगरा, साहिल लांबे आणि त्यांचे इतर सहकारी थायलंडहून हवाई मार्गे गांजा मागवत होते. माल आल्यानंतर आरोपी कमल चांदवाणी उर्फ केके हा परदेशी टपाल कार्यालयातील कस्टम अधिकारी प्रशांत गौरच्या मदतीने माल सोडून घेत होता व इतर आरोपीच्या मदतीने नवी मुंबईत विक्री करीत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. नवी मुंबई पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने ड्रग्ज माफिया कमल चांदवानी उर्फ केके यांचे रॅकेट उघड केले आहे. याशिवाय त्याला ड्रग्ज तस्करी सहकार्य करणारे मुंबई विमानतळावरील विदेशी टपाल कार्यालयातील कस्टम अधीक्षक प्रशांत गौर, पोलीस हवालदार सचिन भालेराव, पोलीस नाईक संजय फुलकर यांनाही अटक केली आहे. कमल हा विदेशातून पार्सलद्वारे ड्रग्ज मागवून मुंबई विमानतळावर गौरच्या माध्यमातून पार्सल क्लिअर करायचा. तर यांच्यासोबत अर्थपूर्ण हितसंबंध जोपासल्याप्रकरणी भालेराव व फुलकर यांच्यावर कारवाई केली आहे. नवी मुंबई पोलीस दलातील दोन पोलिसांसह कस्टमच्या उच्चपदस्थ अधिकाऱ्याचाही समावेश असल्याचे उघडकीस आले आहे. या प्रकरणात नवी मुंबई पोलिसांनी आतापर्यंत दहा आरोपींना अटक केली असून त्यात दोन आंगडी यांचाही समावेश आहे. पोलिसांनी अंमली पदार्थासह एकूण चौऱ्याहत्तर लाखांचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती अप्पर पोलीस आयुक्त दीपक साकोरे यांनी दिली. फुलकर हा अंमली पदार्थ विरोधी पथकाचाच कर्मचारी आहे, तर कमलला विदेशातून नवीन चिचकर ड्रग्ज पाठवायचा अशी शक्यता आहे. यापूर्वी अटक केलेल्या सुजित बँगरा व कमल ड्रग्जच्या व्यवहाराची रक्कम हवालामार्फत घ्यायचे. त्यानुसार अंकित पटेल व रिंकू कुमार पटेल या दोन आंगडियांनाही अटक केली आहे. खारघर पोलीस ठाण्यातील हवालदार सचिन भालेराव सहा महिन्यापासून आरोपी कमल चांदवानीच्या संपर्कात असल्याचे आढळले. सचिन भालेराव आणि अंमली पदार्थ विरोधी कक्षातील संजय फुलकर हे देखील संपर्कात असल्याने आणि कस्टम अधीक्षक प्रशांत गौर याला देखील अटक केल्याचीही माहिती गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त अमित काळे यांनी दिली. अंकित पितांबर भाई पटेल व रिंकू कुमार दिनेश भाई पटेल असे अटक केलेल्या आंगडी यांची नावे आहेत.
आतापर्यंत दहा आरोपींना अटक केली असून आणखी दहा ते बारा आरोपींचा शोध सुरू असल्याचे साकोरे यांनी सांगितले. या गुन्ह्यात अटक करण्यात आलेल्यांमध्ये आशिष रमेश गवार वय बावीस, अहमद खालेद ऑलगी वय तेवीस, साहिल शब्बीर लांबे वय सत्तावीस, सुजित रघुनाथ बँगरा वय अठ्ठावीस, कमल जय किशन चांदवानी उर्फ के के छप्पन, police हवालदार सचिन बाबूराव भालेराव चाळीस, police ना नाईक संजय फुलकर छत्तीस, आंगडिया अंकित पितांबरभाई पटेल सदोतीस, रिंकुत कुमार दिनेशभाई पटेल एकोणचाळीस, परदेशी टपाल कार्यालय mumbai येथील कस्टमचा अधीक्षक प्रशांत विनोद गौर चाळीस या दहा जणांचा समावेश आहे.